हे बोंड आहे, ते बोंड ठोकर आहे, बारीक नाही.
हम्म. हम्म. बरं जगते पण.
गेल्या वर्षी आहे का शेंडा बोर्ड सारखंच होतं.
पंचगंगा सीड्स.
ते पहा ऋतुराव, ही जी आज गेल्या वर्षी साईज आहे का ही, ती अशी होती. आता या वर्षी ही बोंडची साईज आजच आज म्हणजे एवढी आहे.
हम्म. हम्म. अजून फुटते ती रानाच्या मानानं.
हां हां मग तर साईज जी आहे ती याची ठोकर आहे, एवढंच साईज ठोकर आहे याची.
हम्म. हम्म.
आणि ह्या कांड्यातील अंतर बी तुमचं कमी आहे. हां,
हम्म.
आता झालं कमी, पहिल्यांदा लांब फेकू लागलं.
चारच बोट आहे. हां, नाही नाही, तुम्ही युरिया युरिया वापरला असेल ना?
आमचे फेकले लांब ते ते आहे ना, ते मारलं ना.
नाही युरिया एक दाणा नाही याला, युरिया नाही
हां, युरिया नाही आहे म्हणूनच
युरिया नाही,
याला काहीच नाही. अमोनियम सल्फेट
युरिया
युरिया कोणाच्याच कापसाला नाही,
फक्त पंचवीस किलो आहे,
हां युरिया नाही आहे म्हणूनच तर.
युरिया आमच्याही कापसाला नाही पहिल्या पण.
फक्त अमोनियम सल्फेट पंचवीस किलो एकदा दिलं, त्याच्या बाद नाही.
बरं,
अमोनियम नाही ना, युरिया नाही म्या कापसाला, कारण की मला माहित आहे वाढतंय, देऊन
एकदा साहेबांना सांगितलं होतं म्हणून दिलं मी.
हां, वाढ <laughs> वाढल्याला काहीच उपयोग नाही.
याला फायदा नाही. <laughs> उलट मी ते
सगळ्या शेंडे याच्या अजून पंधरा दिवसाला खुडो.
शेंडे मारत नाही, आताही मारता येतात, काय अडचण नाही.
आता मारले तरी चालतं.
आता जमतं का?
हो, आता तीन फूट झाले नाही,
हां, झालं ना आता साहेब, चार फूट झालं ना,
हो
तीन चार फूट झाले.
चार फूट झालं ना, साडेतीन फुटातच माराव
हो बर.
हम्म हम्म.
साहेब सांगतात.
मग सगळंच मारलं ना, खालचं खुलडन वरचं चेंडे मारले पाण्यात.
साडेतीन फुटातच करा म्हणते.
तसं मी काय आम्हाला हे गळफांद्या कट करायचं काम नाही.
आता याची याची हाईट आहे साडेतीन फूट. इकडे बघा
तुम्हाला नाही करायची नाही.
हां हं.
गोपाळराव, याची हाईट आहे साडेतीन फूट. हां, एवढे तर शेंडा मारा म्हणतात साहेब.
हं.
हां, पण आपल्या याच्यावर झाडं झाली सगळी,
हं.
हम्म.
मारून घ्या
मला काय अडचण नाही.
हम्म.
शेंडा, काय अडचण नाही. कैची आणा, कटा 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 कटा
आता ही शेंडी मारायला काय गोल. हम्म. आम्ही आम्ही असं हातानच खुलतो.
हातानंच काढली का?
हा हातानच <laughs> करतो करतो दोन्ही बी अशी करतो.
बरं, <laughs> तुमची बचतच बचत आहे मग.
<laughs>
<laughs>
त्याच्यावर आम्ही शेतकरी कसे तरी आलो याच्यावर.
मग आता इथल्या खुलडे शेंडी, इथल्या अशी, इथल्या खुलडे त्याची शेंडी अशी इथल्या.
हां,
मस्त आहे आता बंद.
पहिली cutting three three D cutting कशाला म्हणतात माहिती का? तीन वेळेस कटिंग करणं. हां, आता पहिले जे गळफांडे होते का, हां, हे बघा हे गळफांड आहे, तुम्ही काढला नाही, बघा हे हे हां, याला काय आहे का, उगं थोडंफार असणार.
हं. हं. हं.
हां
हम्म.
हो एखादं हे.
हां, हे कट करायचं. हां, याला काहीच उपयोग नाही हे ठेवून, उगा असलं
हं.
ते मया कट केले तर <laughs>
तरी थोडंफार असतंय, नाही तर कट करायचं.
बरोबर.
हा ते मग वरी लागतात.
आता हे एक गळ गळफांदी आहे
हम्म.
हं.
आणि ही एक आहे. हां,
हा
हं, हं.
हे दोन.
गळफांदी.
हं.
हम्म.
यानं काय होतं माहिती आहे का, न्यूट्रिशन जास्त वाढतं हे
हम्म.
हं.
हम्म.
आणि माल कमी असतं याला.
हम्म.
हां.
हां, तर हे दोन दोन कट करायचे अगोदर.
हं.
ही पहिली कटिंग. हां, दुसरी कटिंग साडेतीन फूट झाड झालं, हां, शेंडा हाणायचा.
हम्म. हम्म.
हां, शेंडा हाणायचा, ही दुसरी कटिंग.
हम्म. हम्म.
हां, आणि तिसरी कटिंग कधी माहिती आहे का, ज्यावेळेस फळफांद्या आपल्या पाच सहा झाल्या आता. हां, आता ही फळ हे इथं टापिंग केली आपण, ती टापिंग केली पहिली. हां, दुसरी टापिंग ही.
हं.
हां, आणि तिसरी टापिंग हे जे फळफांद्या वाढत्याल, हां, ह्या फळफांद्या कुळं ह्या शेंड्याच्या एक फूटवर गेल्या, ह्या शेंड्याच्या एक फूट हे हे शेंडा मारायचा याचा.
हो.
हम्म.
साईडचं.
हो साईडचा मारत मारतो आम्ही साईडचा शेंडा मारतो.
हां, साईडचा. म्हणजे काय होईल माहिती आहे का तुम्हाला, चलायला चलायला कापूस येचायला मोकळी जागा राहील आणि मोकळी जागा राहील.
हा क्रॉसिंग करायला.
आणि त्यानं काय होतं माहिती आहे का, हे जे हे जे हे फांटे आहेत ना
हं.
हम्म.
ह्या बुडातले, म्हणजे मेन स्टोनवरले मेन स्टोनवरले जे हे फांटे आहेत, हां, याला सेटिंग होईल, फुलं याला येतील. कधी माहिती आहे का, याचा शेंडा मारल्यावर.
हम्म, येतात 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 येतात. हा ते फोर्स काढते.
ज्यावेळेस तुम्ही इकडलं न्यूट्रिशन इकडलं न्यूट्रिशन तुम्ही फाटीमध्ये येणार बंद केलं ना, मग ते न्यूट्रिशन इथं पोहोचित होईल. हां, इथं पोहोचित झालं की तुमच्या हे इथंच बोंड लागतील, इथंच खोडालाच खोडालाच. मग इथं बोंड लागले ना, ते बोंड बुडातल्या बोंडासारखं ठोकर होईल.
कारण शेंड्याचं बोंड जे असतंय ना ते बारीक होतं, त्याचं वजन पण कमी देतं, ते साडेतीन ग्रॅमच भरतं, तीन ग्रॅमच भरतं.
बारीक होत.
आणि जे बुडातलं बोंड आहे ते सात ग्रॅम भरतं. हां, मग इथं जर समजा ह्या ह्या फांडीवर जर तुम्ही मेन पाईपलाईन आहे, ही मेन पाईपलाईन जर समजा तुमचं बोंड असेल तर त्या ते जास्तच न्यूट्रिशन वाढणार. मग हे तुमचं बोंड सात ग्रॅमचं भरणार.
असं.
जे तुमचं बोंड बुडावरचं भरलं सात ग्रॅम, फांडीवरलं भरलं पाच ग्रॅम चार ग्रॅम, आणि पुढं इथं जर आलेलं तिसऱ्या स्टेपमध्ये इथं आलेलं हां हे तुमचं सात ग्रॅम भरल. अशा पद्धतीने जर समजा तुमची एका झाडाला पन्नास बी बोंड लागली हां तरी तुमचं उत्पादन कमीत कमी दहा क्विंटलाच्या पुढे जातं.
हो, हे निहाल होतील तेवढं सांगू नका यायला.
हे <laughs>
एकच दहा म्हणल्यावर
हे पुढच्या वर्षी ना बस झालं मग चाललं, आम- खूप झाले पैसे एवढे सरत नाही.
हे दहा म्हणजे किती हजार आहे. नाही पाच सहा तर काढू साहेब आम्ही, दहाचं तर काय आहे का नाही
नाही नाही आता याच्यामध्ये हे सीड आहे, याच्यामध्ये उत्पादन कमी कशामुळे होतं की हे जे तुमचं
हा.
ते अंतर ते आता हे आमची झाडं गेले नाही,
प्लॅन्ट हां प्लांट पॉप्युलेशन आहे, आता इथून जवळपास हे दहा दहा बारा फूट अंतर आहे. हां, ह्या दहा बारा फुटामध्ये झाडच नाही, तर मग तिथं ते उत्पादन घटणार ना.
हो झाडच नाही घटणार ना का.
हां, मी पूर्ण पूर्ण प्लॉटचं तुम्हाला डेव्हलपमेंट सांगायला लागलो.
तुम्ही पूर्ण सांगाल, एकराचा हिशोब सांगाल पूर्ण.
हां,
हो, ते समजलं.
आता याच्यामध्ये तुम्ही याचे झाडं उपटिले इथं नराचे, हां बेसळ बेसळ नराचे, त्याच्यामुळे तुम्हाला हे रान जास्त रिकामं दिसतं.
भेसळ भेसळ भेसळ. हो.
मग त्याच्यामुळे प्लांट पॉप्युलेशन म्हणजे झाडाची एका एकरामध्ये असलेली संख्या हीच कमी व्हायली तर मुळात मग उत्पन्न कुठं भेटन, असं हे महत्त्वाचं आहे.
आम्ही गळफांदी हाणू का नाही नंतर?
मग काय गरजच वाटना हाणायची.
नाही का नाही का
गळफांदे हाण नको,
गरजच नाही.
शेंडा हाना फक्त तुम्ही,
गळफांद्या ही पाती
हा,
शेंडा हाणा फक्त, गळफांद्या
तुम्ही शेंडा हाना, हां
बया धरली होती पाती.
नको.
शेंडा हाना तुम्ही फक्त, शेंडा
पातीला फुल फुलं झाली.
नाही, याच्यान लय धरली, याच्यान लय धरली.
शेंडा हाना तुम्ही फक्त, गळफांद्या राहू द्या, गळफांद्याला पुन्हा बघू आपण दुसऱ्या चक्करला आल्यावर काय प्रॉब्लेम आहे काय नाही.
बर.
बाकी आपले झाडं सगळे डेरेदार झाली तर काय अडचण नाही.
हो, दे दे दे.
शेंडा कशामुळे हाणायचा? शेंडा जर हाणला ना, हे जे पाटे हे पाते तुमचे हे हां नाही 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 हे हे जे फा वरच्या फांद्यावली जे बोंड आहेत हां हे स्ट्रॉंग होतील ठोकर, आणि जर शेंडा जर नाही मारला ना हे बोंड बारीकच राहतील.
फळफांद्या लांबतात. हम्म.
हम्म, हम्म.
मग हे जर बोंड बारीक राहिलं तर त्याच्यामध्ये सरकी पण कमी भरेल, सरकी कमी भरले की त्याचं वेट पण कमी येईल, याच्यामुळं शेंडा हाणायचा. नाही तर तुमच्या प्लॉटमध्ये दाटवा आहे म्हणून शेंडा नाही हाणायचा, हां किंवा दाटवा झाला आहे किंवा झाड लईच वाढायला म्हणून शेंडा नाही हाणायचा. आता तुमच्या याचे झाडं म्हणजे जास्त वाढणार नाही, कशामुळे वाढणार नाही? बाजूला फैलायला जागा आहे शिल्लक, हां त्याच्यामुळे वाढणार नाही, म्हणून आपल्याला त्याच्यासाठी शेंडा नाही हाणायचा.
हम्म, हम्म.
हां शेंडा कशामुळे हाणायचा? हे जे फळफांद्या येतात ह्या फळफांद्याचे जे शेंड्याचे बोंड येतं हे बोंड ही टापिंग केल्याशिवाय ठोकर होत नाहीत.
असं.
हां अजून बघा तुम्ही मुद्दाम एक दोन झाडाला शेंड झाडं शेंडी हाणू नका, ते तसंच ठेवा.
हम्म.
आणि शेवटला ज्यावेळेस जे बोंड वरचे फुटते हां त्यावेळेस मुद्दाम सोनाराच्या सोनाराच्या दुकानावर, दुसऱ्या काट्यावर नाही, सोनाराच्या दुकानावर दोन्ही बोंड न्यायचे. कोणते न्यायचे?
ग्रामचा
हम्म.
बुडातलं बोंड हां आणि शेंड्याचं बोंड हां ही न्यायचं अगोदर एका झाडाचं, दुसऱ्या झाडाचं ज्या झाडाचा शेंडा खुडला आहे आपण त्याचं बोंड आणि बुडाचं बोंड हे न्यायचं. मग तुमच्या लक्षात येईल की शेंडा खुडलेल्या झाडाचं वरचं बोंड पण बुडातल्या बोंडासारखं टच्च भरलं आणि त्याचं वजन जास्त मिळालं, हे तुम्हाला लक्षात येईल, मोजल्याशिवाय लक्षात येणार नाही.
बरोबर.
बघा बुडातले बोंड जसे टच आहेत हां, तसं तुमचं बोंड वरचं झालं पाहिजे.
हम्म. हम्म.
हे ते टापिंग केल्याशिवाय होणार नाही.
बरोबर. हम्म.
आकाश दिली इथे घे, इथे येते बोट. चालेल.
झाला पन्नास किलोचा तयार झाला कापूस. <laughs> पन्नास किलोचा तयार झाला.
आपण
हो. हा यायचं काय दिसे ना तुमच्यासारखं. अं, भेसळ निघली नाही का?
नाही,
हा जरा जास्त दाट दिसायली.
एका दिवस लावगण, एका दिवशी लावगण
हा भेसळ कसं काय नाही निघली?
लावगण एका दिवशी करणं एका दिवशी सुरू केलं.
भेसळ राहिली का नाही? लय दाट कापूस चांगला आहे मस्त. भेसळ राहिली का नाही याच्यात?
भेसळ राहिली याच्यात.
हम्म.
पुन्हा लावगण दाट आहे ना,
वरी पाणी आणायला महाराज.
एका दिवशी लावगण ही याला माल कमी दिसायला, क- माल कमी दिसायला त्याच्यापेक्षा.
लावगण एका दिवशी, क्रॉसिंग एका दिवशी.
इथं कांड जास्त लांब टाकलं आहे बघा, हे पहिलं कांड
हा हा
हो
गोपाळराव, हे हे बघा ना पहिलं कांड हां, सहा इंच आहे हां, हे ठीक आहे.
हो हो.
म्हणजे इथं युरिया त्याने बंद केला, इथं युरिया जास्त अपटेक झाला.
हम्म. अहो म्या युरिया नाही दिला तरी मोह टाकलं खरीतलं. युरिया नाही दिला, अमोनियम सल्फेट नाही दिलं तरी टाकलं मोहला.
बघा ना पहिलं कांड किती लांब आहे बघा, हे कांड लांब आहे, हे
हो
कितीवर
कांड लांब आहे, हां हे
तसं टाकलं मोह बी.
कितीवर
हां.
कांड लांब आहे. हे कांड लांब नाही पाहिजे, हां
हम्म.
जवळ पाहिजे. जवळ असलं की ॲटोमॅटिक बोंडाची संख्या वाढते, बोंडाची संख्या वाढली की उत्पादन वाढलं.
याच्यात दोन तीन दोन तीन होते.
हिच्यात माल कमी आहे गोपाल.
दोन तीन दोन चार लय झालं, चार चार
हो पातही कमी आहे, मालही कमी आहे. काय आता काय कमी पडले आले?
याला माणसं किती पडेल.
Thank you मित्रांनो, धन्यवाद.